Sach ka sath SS news मध्ये आपले स्वागत आहे. आज उदगीर विधानसभेचे माजी आमदार भालेराव साहेब जे शिवसेना शिंदे गटामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे व त्यांच्याकडून उदगीर नगर परिषदेसाठी निवडणूक लढवली जात आहे. शिंदे गटासाठीही, शिवसेनेसाठीही व भालेराव साहेबासाठीही हे एक अस्तित्वाची व वर्चस्वाची व प्रस्थापित जे इथलं राजकारण आहे त्याच्या विरोध एक नवी आघाडी निर्माण करण्याची, एक ताकद उभा करण्याची आव्हान आहे.
हॅलो.
तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की प्रचारामध्ये कसा प्रतिसाद मिळत आहे व आपल्याला काय अपेक्षा आहेत उदगीरकराकडून.
हा, टाकलं का?
साहेब.
सर्वप्रथम उदगीरच्या नागरिकांना व मतदार बंधू भगिनींना माझा जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. तर मी उदगीरच्या मतदारसंघातून मला शिवसेना शिंदे गटातून प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे.
आनंद कुठे गेला? हे मोबाईल का खोल लवकर.
उदगीरचं नगराध्यक्ष पद माझ्याकडे देण्यात आलेलं आहे. त्यासाठी मला उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्याच्याबद्दल प्रथम मी माझ्या पक्षाचे व भालेराव साहेबांचे, शिंदे साहेबांचे मी पहिले प्रथम धन्यवाद मानते.
QR code open कर.
आणि यानंतर मी जनतेला सांगू इच्छिते की जनतेला आपण जे काही सुशिक्षित आहेत किंवा सुशिक्षित बेकार आहेत, असे अनेक जे आपल्या जनता उदगीर शहरामध्ये झालेली आहे, अनेकांची पिळवणूक होत आहे, अनेक लोक भरगटले जात आहेत, अनेकांना म्हणजे वेगळ्या मार्गाला लावलं जात आहे, अनेक गोष्टींवरती त्यांच्यावर अन्याय केला जातो.
मी टाक. आलं नाही.
कारण की जी सिस्टीम आहे, जी काही प्रशासन आहे, ते प्रशासन जनतेवरती अन्याय करत आहे, पिळवणूक करत आहे. अनेक मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा भ्रष्टाचार होतो आणि तेच पैसे घेऊन जनतेमध्ये वाटले जातात. बरोबर आहे. आज 4000 देतात तर कित्येक लाखो रुपये त्यांनी तुमच्याकडनं, तुमच्या नावावर कित्येक लाखो रुपये येतात, पण तुमच्या ज्या काही योजना आहेत, सुविधा आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या जात नाही.
ओपन करणार आहे.
आणि त्याच्यासाठी जनतेची जी काही पिळवणूक आहे, जनतेला असं वाटत असेल की या पक्षाने एवढे दिले, त्या पक्षाने तेवढे दिले, आणि एवढे पैसे घेतल्यानं जर आपलं जीवन चांगलं चालत असेल, सुखकर होत असेल, तुमच्या दारातला रस्ता करू शकत असाल, घंटा गाडी, कचरा, जे काही कर्मचारी आहे त्या सर्वांना तुम्ही जर सांभाळू शकत असाल तर तेवढे 5000 रुपये घेऊन तुमचं जीवन सुखी होत असेल तर तुम्ही विचार करू शकता की बाबा त्याच्यामधून तुमचं काय होणार आहे 1-2 दिवसाचे.
डॉक्टर साहेब ओपन होत नाही का? काय माग
पण आयुष्यासाठी जर विचार करायचा तर 5 वर्ष तुमचं जे काही प्रशासन आहे ते तुमच्या दारात विचारायला सुद्धा येत नाही, कोणी तुम्हाला तोंड दाखवायला येत नाही, तुम्हाला विचारायला नाही. आतापर्यंत आज 9 वर्ष झालं नगरपालिका होऊन किती वर्ष झालं, 2016 डिसेंबरच्या 2016ला इलेक्शन झालेलं होतं, त्याच्यानंतर आज 2025 आलेला आहे, म्हणजे कमीत कमी 9 वर्ष झालं ह्या राजकारणामध्ये या प्रशासनाला कुठल्याही प्रकारचं स्थिरता नाही आणि त्यामुळं काय झालं तर पूर्ण राजकारण हे विस्कळीत झालेलं होतं.
तुमचा मोबाईल खोला, खोला लवकर. QR code आलाय, पाठवतो. करावं. ओपन करा, ओपन करा मॅडम.
प्रशासन नसल्यामुळं ना कोणी सिस्टीम नव्हती, कचरापट्टी उचलणे किंवा रस्ते, लाईटी या कुणी त्याच्याकडे दुर्लक्ष करणं, कारण की याला कोणी प्रमुख नव्हता किंवा सिस्टीम नव्हती त्याच्यामुळं. आणि त्यामुळं तुमचा आवाज उठवला पाहिजे होता की तुम्ही इलेक्शन का घेत नाहीत, का तुम्ही प्रतिनिधी आम्हाला निवडून देत नाहीत, असे जनतेला तुम्ही विचारलं पाहिजे. जनतेने तुम्ही स्वतःहून ठामपणे तुमच्यासाठी आहे, आम्ही जे काही आहे ते फक्त तुमच्यासाठी आहे, जे कोणी तुम्हाला प्रतिनिधी आहे ते तुमच्यातूनच निवडून देणार आहेत. मग तुम्हाला पैशाला निवडून द्यायचे का माणसाला निवडून द्यायचे? जे माणूस तुमच्या वेळेला येणार आहे, तुमच्या प्रत्येक प्रसंगाला येणार आहे, आपल्या पदाचा त्याला कुठलाही गर्व किंवा घमंड नाही, कारण की पदच त्यांचं नाही, पद हे जनतेचं आहे, बरोबर आहे. जनता ही सर्व जनार्दन आहे. तर तुम्ही ठरवायचंय की जे सामान्य जनता आहे, ज्या जनतेला भरडलं जाते, या जनतेला एक कागद काढण्यासाठी 8 दिवस काम बुडवून या नगरपालिकेमध्ये 10 वेळेस यावं लागते, 10 दिवस काम बुडवावं लागते, या प्रत्येकाला पैसे द्यावे लागते. 10 रुपयाचं कागद असते त्याला 1000 रुपये घालावे लागतात. तर विचार करून जनतेने विचार करायचे की बाबा आज 10,000 5,000 किती घ्यायचे ते घ्या, पण उद्या चालून आपल्याला ही परेशानी येऊ नये, आपल्या मुलांनाही फेस करू नये. सिस्टीम एकदम आपल्या व्यवस्थित असली पाहिजे, प्रत्येकाने तुम्हाला रिस्पेक्ट दिले पाहिजे. प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे की एक योग्य उमेदवार देणे, योग्य प्रशासन जे आहे ते योग्य व्यक्तीच्या हातामध्ये देणे, योग्य योग्य जे निर्णय घेतील त्या लोकांच्या हातामध्ये प्रशासन जर दिले तर उद्या तुमचं भविष्य जे आहे तर जे काही तुमच्या नगरामध्ये अस्वच्छता झालेली आहे, घाण झालेली आहे, ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं प्रदूषणाचा नियम नाही, कुठल्याच प्रकारचं कोणती सुद्धा सिस्टम नाही, तुम्ही विचार करू शकता. सर्वसामान्य लोकांना माहिती आहे की आपण सिटीमध्ये जगताव का शहरामध्ये जगताव का आपण एका खेड्यामध्ये जगताव. जर खेडही विचार करत नाहीत ना आपण सिटीही नाही. त्याच्यामुळे फक्त आपल्याला एवढा विचार करायचा आहे की आपण एक योग्य उमेदवाराला निवडून देणे, ज्याच्यामधून आपल्या नगराचा योग्य असा विकास होईल आणि प्रत्येक एक दृष्टिकोन एक स्पष्ट असला पाहिजे, प्रत्येक जनतेपर्यंत त्यांचे विचार गेले पाहिजेत. जनता जी आहे, जनतेचा सेवक कोण आहे तर हे जे तुम्ही प्रतिनिधी देतात ते स्वतः मालक नाही, तर ते तुम्ही जनता जी आहे ती स्वतः या प्रशासनाचे मालक आहेत.
येऊन सर.
जर ही सर्व नगरसेवक असू द्यात किंवा प्रशासनामध्ये जे तुम्ही अधिकारी निवडून दिलेले आहेत किंवा नगराध्यक्ष निवडून दिलेले आहेत, हे सर्व तुमच्या सेवेसाठी आहेत आणि याचा तुम्ही लाभ घेतला पाहिजे. आम्ही सांगायची गरज नाही, तुम्ही जागरूक नागरिक आहेत फक्त बोलण्यासाठी. तर एवढं मी तुम्हाला एवढं आश्वासन देते की आमचे जेवढेही उमेदवार थांबलेले आहेत त्या सर्वांना भरघोस मताने तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या, आशीर्वाद द्या. धनुष्यबाणाला आमची निशाणी जी आहे धनुष्यबाण, तर प्रत्येकाने जिथे धनुष्यबाण दिसेल तिथे आपलं मतदान देऊन आम्हाला आशीर्वाद द्या आणि आमच्याकडून जे सेवा असेल ते आम्ही करू. धन्यवाद.
साहेब, आपण उमेदवार तर फार अभ्यासू दिला, परंतु समोर जे उमेदवार आहेत व सध्या सत्तेचं जे राजकारण आहे व पैशावरचं राजकारण आहे, त्याला आपण कसं जनतेसमोर घेऊन जाणार व जनता या गोष्टीला कशी स्वीकारणार, यावर आपले काय मत?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून या राज्याला लाभलेले तत्कालीन माननीय एकनाथजी शिंदे साहेब, लाडके लाडके बहीण योजना त्यांच्या नेतृत्वात सुरू झाली आणि मला स्वाभिमानानं सांगावंसं वाटतं की लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ शिवसेना पक्ष धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्यासाठी लाडक्या बहिणीला आणि लाडक्या भावांना आता ही सुवर्ण संधी आहे. उदगीर नगर परिषद ही सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पहिल्यांदा लाडक्या भावाचा पक्ष शिवसेना धनुष्यबाण ही निवडणूक लढवत आहे. खरं तर उदगीरमध्ये मी अनेक गल्लोगल्ली त्या ठिकाणी प्रत्येक वस्ती वस्तीमध्ये मी फिरलो. या ठिकाणी फिरला असताना मला आठवतंय, नगरोत्थानच्या माध्यमातून 78 कोटी रुपये मी त्या ठिकाणी मी आमदार असताना दिले आणि रस्ते एवढे सुंदर बनवले होते की तुम्ही कल्पना करू शकत नाही. परंतु आज आपलेच लोकप्रतिनिधी काय करतायत मलाही काही कळत नाही की आज गल्ली गल्लीने जर आपण जाऊन जर आपण रस्ता बघितला तर रस्त्यात खड्डा आणि खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती आहे. लोक हतबल झालेले आहेत. सांगावं कुणाला? जर सगळेच आमचे मित्र पक्ष जर असे दुर्लक्ष करत असतील तर विकास कोणी करावा हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. एवढंच नाही, मी आमदार असताना नांदेड जिल्ह्यातील लिंबोटी धरणाचं पाणी मी त्या ठिकाणी मंजूर केलं. उदगीरला मुबलक असा पाण्याचा साठा सुरू केला. मात्र इथल्या नियोजनाचा ढिसाळ, या ठिकाणी नियोजन नसल्यामुळं, या ठिकाणी त्यांचं दुर्लक्ष असल्यामुळं या ठिकाणी कुटुंबाला रोजच्या रोज पाणी मिळत नाही. हे दुर्दैव म्हणावं लागेल. मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो, पाणी तुम्ही वेळेवर देऊ शकत नाही, पाण्याचा मुबलक साठा असून सुद्धा त्याचा तुम्ही उपयोग करून घेऊ शकत नाही. मात्र तुम्हाला टॅक्स कसं लावायचं सुचलं? एका कुटुंबाला प्रति 3000 रुपये टॅक्स कसा काय लावू शकलात? त्याच पाण्याचं नियोजन करायचं होतं आणि मग सांगायला पाहिजे होतं की 24/7 तुम्हाला पाणी उपलब्ध असताना तुम्ही देऊ शकत नाही तर टॅक्स कसं काय लावू शकला? हा कुटुंब त्या ठिकाणी आता मोठ्या टॅक्सच्या माध्यमातून तो भरडला जात आहे. मी तुम्हाला आश्वासित करतो, उदगीरच्या मतदार राजांना मी सांगू इच्छितो की तुमचा टॅक्स हा 100% त्या ठिकाणी कमी केल्याशिवाय राहणार नाही आणि योग्य तो न्याय तुम्हाला मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये मी जाऊन चौकशी केली. गटाराच्या समोर अस्वच्छता, गटार अस्वच्छ, कुठलाही गटार साफ नाही. जे कचरा काढलेला आहे गटारातला तोच त्या घराच्या दरवाजाच्या समोर साठलेला आहे. अरे, ही निवडणूक देश चालवायची नाही, ही निवडणूक राज्य चालवायची नाही, ही निवडणूक आपल्या रहिवाशांच्या, नगरातल्या रहिवाशांच्या कुटुंबाच्या मूलभूत गरजा पूर्ण करणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून या मूलभूत गरजावर जर तुम्ही दुर्लक्ष करत असाल आणि विनाकारण जर तुम्ही त्या उदगीरला 200 लिटरचं पाणी उन्हाळ्यामध्ये तुम्ही देऊ शकत नाही, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही 25 वर्षाचं झाड, ते कुठलं झाड आहे त्याला कोणी कोणी ताडीचं म्हणायला लागले, कोणी माडीचं म्हणायला लागले, कोणी शिंदीचं म्हणायला लागले, ते झाड सुद्धा कोणाला माहिती नाही. असलं 25 वर्षाचं झाड किंवा किती रुपयाला आहे म्हणे ते? तो का 35 का 32 हजार, काय त्याचं अमाऊंट? कशाला रे ही झाडं लावायची? अरे, ते झाडाच्या खाली माती तर आहे का? का कुठली काय शेती आहे का बागायती जमीन आहे का काय? खाली सिमेंट कॉन्क्रीट, बाजूने सिमेंट कॉन्क्रीट आणि मधी 25 वर्षाचं झाड. आता ह्याच्या मुळा कुठं जातील आमदार साहेब, सांगा बरं? ह्या मुळा जमिनीमध्ये रोवल्या तर पाहिजे, ते झाड जगेल कसं? झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा ही कल्पना आहे, पण तो झाड कोण्या सीझन मध्ये लावलं पाहिजे? जून मध्ये लावायला पाहिजे. आता जून महिना आहे का? वाळलेलं झाडांना उभा करून पैसे काढायचा कार्यक्रम जर असेल तर ही जनतेची दिशाभूल आहे. एवढंच नाही, कुठल्याही नगरामध्ये जा, तिथं रित्ती रेती गट गिट्टी, तिथं काय रस्त्याची दुरावस्था, नालीची अस्वच्छता, अत्यंत दुर्गंधी अशा पद्धतीची त्या ठिकाणी लोक जीवन जगत आहेत. आणि त्यासाठी ही सार्वत्रिक निवडणूक मूलभूत गरजा पूर्ण करणारी आहे. आणि मी तुम्हाला आश्वासित करू शकतो की काही लोकांना प्रश्न आहे की साहेब, तुम्ही शिवसेनेमधून एकटेच आहात, तिकडे तुमचे मित्र पक्ष दोघ जण एकत्रित आहेत, मग कसं काय होणार? मी तुम्हाला सांगू इच्छितो, एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडे नगर विकास खात्याचं मंत्रीपद आहे. आणि मी या उदगीरकरांना सांगू इच्छितो की जेवढा पैसा लागेल आणि जेवढ्या योजना राबवायच्या आहेत त्या नगर विकास खात्याच्या अंतर्गत राबवल्या जातात. म्हणून तुम्हाला मी त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबाकडून याच महायुतीच्या सरकारमधून तुम्हाला पाहिजे तेवढा मुबलक पैसा त्या ठिकाणी उपलब्ध करून देईन आणि सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास असेल, अशा पद्धतीची योजना त्या ठिकाणी राबवू. एवढंच नाही, आरोग्याचा प्रश्न सुद्धा तुम्ही या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आमच्या गोरगरीब कुटुंबाला त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीच्या जर एखाद्या तपासण्या करायच्या असतील तर त्यांना जर हॉस्पिटल 200 बेडचं हॉस्पिटल माझ्याच काळात झालेलं आहे, ट्रामा केअर सेंटर बिल्डिंग माझ्याच काळात निर्माण झालेली आहे. का हो त्या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या तांत्रिक मशिनी नाही आणल्या? फक्त लोकांना विकास पुरुष, काय विकास पुरुष? या दोन चार बिल्डिंगी, शासनाच्या दोन चार बिल्डिंगी, पोलीस प्रशासनाची बिल्डिंग, काय त्या पोलीस स्टेशन मध्ये तुमचे पोलीस अधिकारी बसतात का जनता बसते का माझी तिथे? उदगीरकर जाऊन बसतात, तहसीलमध्ये उदगीरकर जाऊन बसतात, पंचायत समितीमध्ये उदगीरकर जाऊन बसतात. अरे, हे सरकारच्या ऑफिसेस आहेत आणि ह्या सरकारच्या ऑफिसला बसणे काय आणि मंत्रालयामध्ये आपले मंत्री बसणे काय, हा दुय्यम व्यवस्थेचा भाग आहे.
सार्वजनिक काम कशाला म्हणतात? बस स्टँड का सार्वजनिक काम म्हणतात? हे सार्वजनिक जनतेचं काम आहे. एखादी तुम्ही जर सार्वजनिक हॉस्टेल सुरू केलं असतं विद्यार्थ्यासाठी, ते काम सार्वजनिक आहे. तुम्ही शासनाच्या दोन चार इमारती माझ्याच काळातल्या मंजूर झालेल्या आहेत त्या. फक्त तुम्ही दोन कामं केलेले आहेत, एक गेस्ट हाऊस आणि एक पोलीस स्टेशनची इमारत, बाकी सगळ्या माझ्या काळात झालेल्या आहेत. परंतु ह्या लबाड लांडग्याच्या माध्यमातून निश्चित रूपाने मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे सगळंच मी केलं म्हणतात. नॅशनल हायवे माझ्या काळात, लिंबोटीचं पाणी माझ्या काळात, प्रशासकीय इमारती माझ्या काळात. फक्त दुर्दैव एवढंच आहे की तुम्हाला माझ्या काळातल्या झालेल्या मंजुऱ्या तुम्हाला नारळ फोडायला मिळाले साहेब. एवढं मात्र माझ्या उदगीरकरांनी लक्षात ठेवा, हे विकास नाही तर पूर्ण उदगीर भकास होऊन गेलेला आहे. येणाऱ्या काळात जर उदगीरचा सर्वांगीण इतिहास आणि सर्वांगीण जर विकास पाहिजेत असेल तर धनुष्यबाणासमोरील प्रचंड बहुमतांनी तुम्ही विजयी करा बटन दाबून. आमच्या पंचाक्षरी सुनीताताई या उच्च शिक्षित प्राध्यापिका या ठिकाणी MA English, MA English, MA B.Ed English अशी उच्च शिक्षित प्राध्यापिका आहे. आणि अशा उच्च शिक्षित प्राध्यापिका जर नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी जर बसल्या तर हा सर्वांगीण विकास. आणि एवढंच नाही, त्या कुठे राहतात जाऊन एकदा पत्रकारांनी बघा, त्यांच्या समोर सुद्धा गटाराच्या समोर गटार स्वच्छ नाहीये. अशा अत्यंत त्या ठिकाणी खडतर प्रवास त्यांचा सुद्धा राहण्याचा आहे.
रोड नाही आमच्या दारात.
रोड नाही त्यांच्या दारामध्ये. आणि ह्या सगळ्या नागरिक समस्या या पंचाक्षरी ताईंना माहिती आहेत आणि त्या पंचाक्षरी ताई तुमची सेवा केल्याशिवाय राहणार नाहीत. एवढंच नाही, जेवढे माझे नगरसेवक आहेत, कितीतरी चांगले हुनरबाज कार्यकर्ते या ठिकाणी आम्हाला मिळाले. सगळ्या पक्षाचे उमेदवार एकीकडे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाचे उमेदवार एकीकडे. मी तुम्हाला आश्वासित करू इच्छितो, 10 वर्षात कुणाचा 1 रुपयाचा भ्रष्टाचार होऊ दिला नाही, मात्र आता भ्रष्टाचाराचा सुळसुळाट मातलेला आहे. या ठिकाणी एखाद्याचं घर कुणी जर विकत घेतलं, एखाद्याचं जर नामांतर करायचं असलं, त्या नामांतराला सुद्धा दलाल त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत, दलाली सुरू झालेली आहे. मोठ्या प्रमाणात उत्मात भ्रष्टाचाराचा माजलेला आहे. हे जर तुम्हाला नेस्तनाबूत करायचं असेल आणि उदगीर सुंदर आणि सुखकर जर करायचं असेल तर आता धनुष्यबाण हा पर्याय आहे आणि म्हणून धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
पणे त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे. मध्ये शिवसेना ही नगरपालिकेची निवडणूक स्वतंत्रपणे लढवत आहे आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन सर्वसामान्यांसाठी या उदगीर शहरामध्ये राहणाऱ्या दीनदलित कर्मचारी आणि सर्व नागरिकांसाठी बाळासाहेबांच्या विचारावर येऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आज उदगीर शहरामधला शिवसैनिक सज्ज झालेला आहे.
शिवसैनिक आणि शिवसेना म्हणजे सर्वसामान्यासाठी लढणारी सेना, सर्वसामान्याच्या प्रश्न सोडवण्यासाठी लढणारी सेना आणि सर्वसामान्याच्या हितासाठी अहोरात्र स्वतःचा विचार न करता कार्यरत राहणारी ही शिवसेना आज या ठिकाणी मैदानात उतरलेली आहे. मित्रांनो, निश्चितपणे उदगीरकर बाळासाहेबांच्या विचारांना आणि हिंदुत्वाच्या विचाराला या ठिकाणी भरभरून मतदान देऊन निश्चितपणे विजयाचा गुलाल या शिवसैनिकाच्या माथ्यावर उधळल्याशिवाय राहणार नाही. मला या ठिकाणी सर्व शिवसैनिकाला आव्हान करायचं आहे, आज प्रभागा प्रभागामध्ये जे वारं सुटलेलं आहे ते फक्त शिवसेनेचं वारं आहे. त्यामुळे निश्चितपणे लढा. आपण जरी सर्वसामान्य असलो, लक्षात ठेवा, प्रत्येक प्रभागामध्ये जो बहुमताने जो मतदार आहे तो सर्वसामान्य आहे. त्यांना जाणीव करून द्या की आम्ही सर्वसामान्य शिवसैनिक आहोत आणि तुम्ही सर्वसामान्य मतदार आहात. तुमच्या समस्याची जाणीव आम्हाला आहे, कारण की आम्ही त्या समस्यांना सामोरे जात आहोत आणि तुमच्या समस्या सोडवण्याची ताकद फक्त शिवसेनेमध्ये आहे आणि शिवसैनिकामध्ये आहे, कारण की त्या समस्या आम्ही अनुभवल्यात, ज्या तुम्ही अनुभवतात, ही जाणीव सर्व मतदारांना करून द्या आणि त्यांना आवाहन करा की सर्वसामान्य मतदारांनी सर्वसामान्य उमेदवाराला मतदान करावं. प्रस्थापित मतदारांनी, श्रीमंत मतदारांनी अवश्य या प्रस्थापिताला मतदान करावं. सर्वसामान्य मतदारांनी या ठिकाणी सर्वसामान्य शिवसैनिकाला मतदान केल्यानंतर शिवसैनिकाला हरवण्याची कुणामध्ये या ठिकाणी मित्रांनो ताकद नाही. त्यामुळे एक विश्वास निश्चित बाळगा की तुमच्यामध्ये ती ताकद आहे. सर्वसामान्याला फक्त जाणीव करून द्यायची गरज आहे, सर्वसामान्य मतदारांना फक्त जाणीव करून द्यायची गरज आहे की आम्ही तुमच्यातले आहोत, तुमच्या समस्या सोडवण्यासाठी आम्हीच लायक आहोत. हा फक्त मतदारामध्ये विश्वास निर्माण करा. निश्चितपणे शिवसेना या ठिकाणी भरभरून मताने, भरघोस मताने विजयी होत आहे आणि या सर्व प्रस्थापितांचे धाबे देणार आहेत. कालपर्यंत जो हजाराचा भाव होता आज या ठिकाणी 3000वर गेलेला आहे. तो उद्या भविष्यामध्ये 5000 सुद्धा जाणार आहे. पण तुम्ही किती भाव वाढवले तरी शिवसेनेला तुम्ही हरवू शकत नाही, कारण की हा हिंदुत्वाचा विचार आहे. हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचा विचार आहे. एकनाथाचा जो अनाथ आहे, अनाथांचा जो नाथ आहे, तो एकनाथ शिंदे साहेबांचा हा आवाज आहे आणि हा विचार आहे. जो लाडक्या बहिणीला आधार देतो, जो लाडक्या भावाला आधार देतो, त्या एकनाथ शिंदे साहेबांचा हा आवाज आहे. तो कुठल्याही प्रस्थापितांना दाबण्याची ताकद कुठल्याही प्रस्थापितात नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण विजयाकडे जात आहोत, आपण विजयी घोडदौड करत आहोत. वार्डा वार्डामध्ये, प्रभागा प्रभागामध्ये प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचा, प्रचाराचा धुमाकूळ वाजवा, निश्चितपणे विजय आपला आहे. कारण की आपल्या पाठीमाग 10 वर्ष सर्वसामान्याची सेवा करणारा माजी आमदार सुधाकर भालेराव आहेत. त्यामुळे चिंता करू नका, विजय आपला आहे. भालेराव साहेब आपल्या सोबत आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचा विचार आपल्या सोबत आहे. निश्चितपणे सर्वसामान्य जनता सर्वसामान्यासाठी लढणाऱ्या शिवसेनेला विजयी करणार आहे. त्यामुळे प्रभागामध्ये तुटून पडा, विजय आपला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि या भव्य अशा शिवसेनेच्या रॅलीला आज या उदगीर शहरामधून असंख्य माता भगिनी बंधू सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आज ही रॅली सर्वसामान्याची रॅली आहे. प्रत्येक प्रभागातून हे पैसे न देता आलेली रॅली आहे. ही जनतेची आवाजाची रॅली आहे. आज प्रभाग क्रमांक 1 पासून ते 20 पर्यंत जर आपण विचार जर केला तर आज माननीय सुधाकररावजी भालेराव साहेबांनी अतिशय विचार करून अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले उमेदवार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण हे जे उमेदवार आहेत तर हे उमेदवार हे धनदांडगे नाहीत, पैसेवाले नाहीत, तर सर्वसामान्य माणसाचा आवाज या नगर परिषदेवर आणणारे आहेत. आज आपण जर पाहिलं तर उदगीर शहरामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची व्यवस्था आहे, परंतु ती पाण्याची व्यवस्था 4-4 ते 8-8 दिवसाला लोकांना पाणी मिळतं. मग अशा परिस्थितीमध्ये हे एवढ्या 8-8 दिवसाला पाणी मिळत असताना सुद्धा या नगर परिषदेच्या प्रशासनानं ती 1,500ची नळपट्टी 3,000 केली आणि या उदगीर नगरामधील नगरवासियाच्या डोक्यावरती हे 3,000 रुपयाचं एक मोठं आणून ठेवलेलं हे एक आपल्यावरती बगडा आहे आणि हे सर्वसामान्य माणसाच्या खिशाला ह्याची झळ पोहोचत आहे. एवढंच नाही तर घरपट्टी सुद्धा दुप्पट केलेली आहे आणि इथले जे आमदार आहेत हे आपल्या डोळ्याला असं पट्टी बांधून बसलेले आहेत. यांना या सर्वसामान्य माणसाच्या खिशाला पडलेली झळ ही दिसत नाही, तर त्या पैशातून हे आमदार आज आपल्याला पाहता की या रस्त्यावरती जे डिवायडर आहेत त्या डिवायडरच्या मध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये यांनी झाडं लावलेली आहेत. तर ती झाडं कशी आहेत तर डुप्लिकेट आहेत.
आज आपण पाहतो उदगीर शहरामध्ये की ज्या वेळेला झाडं लावली जातात तर ती जून महिन्यामध्ये लावली जातात, कारण ते त्याला 3 ते 4 महिने पाणी दिल्यानंतर ती झाडं मोठी व्हावीत म्हणून. परंतु यांनी 25 ते 30 वर्ष उंच झालेली झाडं या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्या जर ह्याचा जर विचार जर केला आपण तर त्या दोन्ही बाजूला सिमेंट कॉन्क्रीट आहे, खाली सिमेंट कॉन्क्रीट आहे आणि ह्या आपल्या पैशाची उधळण कुठेतरी होत असलेली आपल्याला दिसते. तर हे सर्वसामान्य जनता कधीही विसरणार नाही, कारण ही सर्वसामान्य माणसाच्या खिशाला लागलेली झळ आहे. म्हणून या सर्व माता भगिनींना मी आज प्रश्न करणार आहे की आज आपल्याला जर यापासून जर झळ जर आपल्याला जर सोसायची नसेल तर शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या समोर आपण बटन दाबून शिवसैनिकांना विजयी करावं आणि या आपला सर्वांचा आवाज नगर परिषदेमध्ये नेण्याचं काम आपण जर आशीर्वाद दिला तर आम्ही करू आणि आपल्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. यापुढे माननीय सुधाकररावजी
महाराज की, महात्मा बसवेश्वर महाराज की,
सगळ्या घोषणा द्या, सगळ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा बसवेश्वर महाराज की, हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, भालेराव साहेब तुम आगे बढ़ो, पंचाक्षरी तुम आगे बढ़ो, मनुष्य बाणाचा.
हम तुम्हारे साथ हैं.